ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
जय भीम, जय भारत. मी प्रशांत कांबळे, आम आदमी पार्टी, पुणे शहराध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग. राज्य सरकारने जो नवीन नियम वाहनधारकांना लागू केलेला आहे, नवीन नियमानुसार H S R P सर्व वाहनांना नंबर प्लेट ही लागू करण्यात आलेली असून सदर त्या नंबर प्लेटचे जे चार्ज आहे किंवा पैसे आहेत ते सर्वसामान्य वाहनधारकांना भरावं लागणार आहेत. त्याची राज्य सरकारने चारशे पंचेचाळीस रुपये, पाचशे रुपये आणि साडेसातशे रुपये असे दर लागू केलेले असून आम आदमी पार्टी म्हणून काम करत असताना किंवा सर्वसामान्य व्यक्ती म्हणून असा एक प्रश्न निर्माण होतो की सर्वसामान्य लोकांनी याचे पैसे का भरावे? कारण की गाडी घेताना सर्वसामान्य लोकांनी त्याचे टॅक्सच्या माध्यमातून पैसे भरलेले असतात. तर माझी सरकारला विनंती आहे, या नवीन नियम न लागू करता जो आधीचे जे नियम आहेत त्याची कडेकोट अंमलबजावणी, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. ती जर राज्य सरकारने किंवा पोलीस प्रशासनाने, आर टी ओने, स्थानिक आर टी ओने जर त्याची व्यवस्थित अंमलबजावणी जर केली तर कुठलाही गुन्हा घडणार नाही. मी पुणे शहरामध्ये राहत असताना उपनगर विभागामध्ये जर आपण जर बघितलं, पोलिसांच्या नाकाखाली किंवा आर टी ओच्या नाकाखाली अनेक वाहनांचे नंबर प्लेट बदललेले आढळतात. त्याचबरोबर जे स्क्रॅप गाड्या आहेत त्यासुद्धा आढळतात. परंतु नवीन नियम लागू करून नागरिकांच्या खिशाला मोठी झळ मारण्याचा प्रयत्न हे राज्य सरकार करतंय. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना, राज्य सरकारकडे पैसे नसल्यामुळे राज्य सरकार आता नागरिकांच्या खिशातून पैसेच काढून बहिणींना ओवाळणी देण्याचं काम हे भाऊ करतायत. तर मला त्या भावांना विनंती आहे, सरकार चालवत असताना सरकारने मेहुण्यांकडनं, दाजींकडनं खिशातून पैसे काढून घेऊ नये, हीच राज्य सरकारला विनंती. आणि तातडीने हा जो नवीन नियम लागू केलेला आहे हा तातडीने रद्द करावा किंवा रद्द जरी नाही झाला तर टॅक्स जो दिलेला आहे वाहनधारकांनी त्यांना फुकट ही नंबर प्लेट राज्य सरकारने द्यावी.